लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाला स्वच्छ छावणी स्वस्थ छावणी समूह क श्रेणी पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाला आहे. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी, नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, सहाय्यक अभियंता विलास पाटील यांनी देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते नवी दिल्लीत हा पुरस्कार स्वीकारला. संरक्षण संपदा दिवसाच्या निमित्ताने सोळा डिसेंबरला नवी दिल्लीत हा कार्यक्रम झाला. गेल्या वर्षभरात छावणी परिषदेचे स्वच्छता मोहीम, रोड स्वीपर मशीनचा वापर करून रस्ते स्वच्छता व सर्व बागांचे सुशोभीकरण केले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी देशभरातील देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डासह एकसष्ट छावणी मंडळांना संरक्षण जमीन व्यवस्थापन आणि नगरपालिका प्रशासन उत्कृष्टतेसाठी रक्षामंत्री पुरस्कार प्रदान केला आहे. चेतन चौधरी, nashik news, Deolali.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.